श्री स्वामी समर्थ. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये मी आपल्या स्वामींच्या अंबाबाई रूपातील कथा घेऊन आले आहे. ही कथा म्हणजे श्री स्वामी समर्थ आणि करवीर निवासिनी श्री अंबाबाई महालक्ष्मी देवी यांच्या स्वरूपातील अद्वैताची दिव्य अनुभूती देणारी एक अद्भुत घटना आहे. ही कथा स्वामी चरित्र सारामृत, स्थानिक भक्तकथांमध्ये आणि जुन्या पिढ्यातील पारंपरिक आख्यायिकांमध्ये आढळते. कथेचा संदर्भ असा की श्री स्वामी समर्थ अक्कलकोट येथे स्थायिक होण्याच्या काही काळानंतर त्यांच्या चमत्कारांची आणि आध्यात्मिक प्रभावाची ख्याती सर्व दूर पसरली होती. त्यांच्या दर्शनासाठी अनेक लोक येत असत, काही भक्त म्हणून, काही केवळ कुतूहल म्हणून, तर काही आत्मज्ञानाच्या शोधार्थ. हे स्थळ म्हणजे करवीर, कोल्हापूर येथील श्री अंबाबाईचे मंदिर. आणि भक्त म्हणजे एक परिपक्व वयाचा, प्रखर श्रद्धावान आणि अंबाबाईचा परमभक्त, जो रोज तिची सेवा करत असे. तो भक्त म्हणजेच नामदेव प्रभू. नामदेव प्रभू व स्वामी समर्थांची भेट. स्वामी समर्थ एके दिवशी करवीर निवासिनीच्या मंदिरात प्रकट झाले. त्यावेळी नामदेव प्रभू गर्भगृहातच होते. त्यांनी स्वामींना अंबाबाईच्या जागी बसलेला पाहून थोडं कठोर बोलून टाकलं. ही जागा कोणाची आहे हे माहीत नाही का? आई अंबाबाईच्या जागी दुसरं कोणी कसं बसू शकतं? स्वामींचं दिव्य उत्तर. स्वामी म्हणाले, हे भक्त, रूप बदलतं पण तत्व एकच असतं. शक्ती ही सगळीकडे वा व्यापलेली आहे. मी अंबाबाईच आहे. स्त्री किंवा पुरुष हा भेद मानवी शरीरापुरता आहे. आत्मस्वरूप, चैतन्य स्वरूप हे कधीच बदलत नाही. माझं हे रूप अंबाबाईचंच अन्य रूप आहे. त्या क्षणी भक्ताला एक दिव्य दृष्टांत झाला. त्याला जाणवलं की स्वामींच्या शरीरातून अंबाबाईचं तेजस्वी रूप प्रकट होत आहे. जणू स्वामी आणि अंबाबाई हे एकरूप होत आहेत. तो भक्त तिथेच नतमस्तक झाला. भक्ताची प्रतिक्रिया. भक्त अश्रुपूरित झाला. तो म्हणाला, स्वामी, माझा गर्व मोडला. मी रूपात अडकलो होतो, तत्व ओळखलं नाही. क्षमा करा. आजपासून तुमच्यातच माझ्या अंबाबाईचं दर्शन करीन. स्वामींची कृपा. स्वामी म्हणाले, भक्ता, तू शुद्ध मनाचा आहेस म्हणून तुला हे गूढ उमगलं. रूपात अडकू नकोस. भक्ती ही स्वरूपाच्या पलीकडची असते. या कथेमागील संदेश असा, ईश्वर कोणत्याही रूपात प्रकट होतो. स्त्री, पुरुष, साधू, बालक वा सामान्यजन. स्वरूपाला नव्हे तर तत्वाला ओळखणं महत्वाचं आहे. स्वामी समर्थ म्हणजेच अद्वैत चैतन्य, जे अंबाबाईच्या रूपातही आहे, हे दत्तात्रयाच्या रूपातही आणि परब्रह्म रूपातही. अशाच नवनवीन कथांसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. स्वामी महाराजांची कृपा आपल्यावर सदैव राहो.